नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत gulkand खाण्याचे फायदे. गुलकंदचे आरोग्यदायी गुणधर्म कोणते आहेत? बऱ्याच जणांना आजकालच्या पिढीमध्ये गुलकंदविषयी जास्त माहिती नाही. पूर्वीच्या लोकांमध्ये त्यांच्या आहारामध्ये गुलकंदचा वापर होत होता. तर आज आपण जाणून घेऊयात की आजीबाईच्या बटव्यामध्ये सांगितले गेलेले गुलकंदचे कोणते आयुर्वेदिक फायदे आहेत. त्याआधी आपण गुलकंदविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. gulkand म्हणजे गोड व स्वादिष्ट गुलाबाच्या पाकळ्यांपासून तयार केलेले मिश्रण. भारतीय आयुर्वेदात याचे विशेष महत्त्व आहे. त्याचे औषधी गुणधर्म शरीराच्या विविध प्रकारच्या समस्या कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. चला तर मग गुलकंदच्या आरोग्यदायी फायद्यांची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. चला तर मग जाणून घेऊयात आपली पहिली टीप कोणती आहे. gulkand शरीरातील उष्णता कमी करण्यात अत्यंत प्रभावी आहे. उन्हाळ्याच्या दिवसात उष्णतेमुळे शरीरात निर्माण होणारा घाम, त्वचेची जळजळ, उन्हाचे चटके यावर gulkand उपयुक्त ठरते. गुलकंदची थंड प्रकृती असल्यामुळे ते शरीरातील अंतर्गत उष्णता कमी करून शरीराला थंडावा देतात. नियमित सेवन केल्यास उष्णतेपासून बचाव होतो आणि ताजेतवानेपणा वाटतो. दुसरी टीप आहे, गुलकंदमध्ये शरीराचे तापमान संतुलित ठेवण्याचे गुण आहेत. कोणत्याही प्रकारचा ताप असो, gulkand सेवन केल्याने शरीराची उष्णता कमी होते, यामुळे तापाचा त्रास कमी होतो. तिसरी टीप आहे, gulkand हे पित्तशामक आहे. पित्ताच्या विकारामुळे अनेकांना पचनसंस्थेच्या समस्या येतात. gulkand पित्ताचे प्रमाण कमी करून पोटाच्या विकारावर गुणकारी ठरते. पित्तामुळे होणारी जळजळ, अजीर्ण, अम्लपित्त अशा तक्रारीवर gulkand उपयुक्त ठरते. चौथी टीप, मानसिक आणि शारीरिक थकवा कमी करण्यासाठी gulkand अत्यंत फायदेशीर आहे. सतत काम, अभ्यास किंवा इतर शारीरिक श्रमामुळे होणारा थकवा दूर करण्यासाठी gulkand सेवन केले जाते. यात असलेल्या नैसर्गिक घटकामुळे शरीराला ताजेतवानेपणा आणि ऊर्जा मिळते. पाचवी टीप, गुलकंदचे नियमित सेवन स्मरणशक्ती वाढण्यास मदत करते. मेंदूला आवश्यक पोषक तत्वे मिळून त्याचे कार्यक्षमता वाढवण्यात gulkand उपयुक्त आहे. विद्यार्थ्यांसाठी किंवा बौद्धिक काम करणाऱ्या व्यक्तींसाठी याचा वापर अत्यंत लाभदायी ठरतो. सहावी टीप, gulkand मानसिक तणाव आणि चिंता कमी करण्यात मदत करते.
रोजच्या धावपळीच्या आयुष्यात ताणतणावामुळे मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होतो. गुलकंदची गोड चव आणि त्याचे शीतल गुणधर्म मन शांती प्रदान करतात, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि उत्साह वाढतो. सातवी टीप, गुलकंद पचनक्रियेवर चांगला परिणाम करते. अन्न पचनास त्रास होणे, अजीर्ण होणे, पोटात गॅस होणे अशा समस्या दूर होतात, त्यावर गुलकंद उपयुक्त ठरतो. तसेच आठवी टीप आहे, गुलकंद अम्लपित्तावर उत्तम उपाय आहे. ज्या लोकांना वारंवार अम्लपित्ताचा त्रास होतो त्यांच्या पोटात जळजळ होते. गुलकंदच्या थंड गुणधर्मामुळे पोटातील आम्लाचे प्रमाण कमी होते आणि अम्लपित्ताचा त्रास कमी होतो. नववी टीप, तोंडातील अल्सर किंवा तोंड दुखणे ही समस्या सामान्य आहे. गुलकंद खाल्ल्याने तोंडातील जखम कमी होतात आणि अल्सर लवकर बरा होतो. यामुळे तोंडातील ताजेपणा आणि स्वच्छता टिकून राहते. दहावी टीप, गुलकंद भूक वाढवण्याचे काम करते. ज्यांना भूक लागत नाही किंवा अन्न पोटात जाण्याचा त्रास होतो त्यासाठी गुलकंद फायदेशीर ठरते. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि अन्न खाण्याची इच्छा वाढते. अकरावी टीप, गुलकंद त्वचेचा रंग सुधारण्यास मदत करते. गुलकंदमध्ये असलेल्या नैसर्गिक घटकामुळे त्वचेचे पोषण होते. नियमित सेवन केल्याने त्वचा तेजस्वी आणि मऊ होते. बारावी टीप आहे, गुलकंद शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवण्यास मदत करते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घामामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, त्यावर गुलकंद खूप उपयोगी ठरते. यामुळे शरीर हायड्रेटेड राहते आणि थकवा कमी होतो. तेरावी टीप, गुलकंद हृदयाच्या कार्यक्षमतेवर चांगला परिणाम करते. हृदयासाठी आवश्यक असलेली पोषक तत्वे गुलकंदमधून मिळतात, ज्यामुळे हृदयाची कार्यक्षमता सुधारते. चौदावी टीप, गुलकंद मानसिक तणाव कमी करण्यासाठी उत्तम आहे. याचे सेवन केल्याने मन शांत होते, विचार स्पष्ट होतात आणि ताणतणाव कमी होतो. यामुळे व्यक्तीला स्ट्रेसपासून मुक्ती मिळते. पंधरावी टीप आहे, गुलकंद डोळ्याचे आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. डोळ्याचे दाह कमी करण्यासाठी, विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डोळ्यांची काळजी घेण्यासाठी गुलकंद खूप फायदेशीर आहे. सोळावी टीप, गुलकंद सर्दी आणि पडसावरती गुणकारी ठरते. हे नैसर्गिक गुणधर्म सर्दीमुळे होणारा श्वासांचा त्रास कमी करण्यास मदत करते. सतरावी टीप, गुलकंद मूड फ्रेश ठेवण्यास मदत करते. ताजेतवाने चव आणि सुगंधामुळे मन शांती मिळते, ज्यामुळे मूड सुधारतो आणि ताजेतवानेपणा येतो. अठरावी टीप, गुलकंद शारीरिक आणि मानसिक ऊर्जा वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. एकोणीसवी टीप आहे, गुलकंद जुने आजार कमी करण्यात मदत करते. नियमित सेवनाने शरीरातील विकार कमी होतात आणि निरोगी राहता येते. वीसवी टीप आहे, गुलकंद मानसिक चिंता आणि काळजी कमी करण्यात प्रभावी आहे. गुलकंदचे सेवन केल्याने मन शांती मिळते आणि विचारांमध्ये स्पष्टता येते. एकवीसवी टीप, गुलकंद शरीराच्या सर्व गुण आरोग्यासाठी उत्तम आहे. यामध्ये असलेले विविध पोषक तत्व शरीराच्या प्रत्येक भागाला पोषण पुरवतात. त्यामुळे निरोगी आरोग्यासाठी देखील गुलकंदचे नियमित सेवन करणे फायदेशीर ठरते. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.